शेतकरी बांधवांनो, राम राम, नमस्कार, जय शिवराय. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कर्जमाफी झालेली आहे किंवा नाही आणि कर्जमाफी झालेली आहे ती कोणत्या शेतकऱ्यांची झाली आहे आणि त्याचा जी आर आलेला आहे का, जी आरमध्ये काय सांगितलेलं आहे, या गोष्टी आपण पाहणार आहोत. या जी आरमध्ये काय सांगितलं आहे ते सुद्धा गोष्टी पाहणार आहोत. तर हा जी आर आलेला आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तरीय योजनेसाठी निधी वितरित करण्यासाठी हा जो आहे हा जी आर आहे. आणि या जी आरमध्ये काय सांगितलेलं आहे आपण ते पाहणार आहोत. तर हा जी आरमध्ये काय सांगितलेलं आहे की जे जु जुलै ते ऑगस्ट या कालावधी अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत एवढी रक्कम बावन्न लाख बा पाचशे बासष्ट रुपयाची रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी पत्र पत्राच्या अंतर्गत तीनशे एकोणऐंशी पॉईंट एवढे लाख प्रस्ताव सादर केले आहे. त्यानुसार तेवीस चोवीससाठी आणि चोवीस तेवीससाठी पुरवणी मागणीद्वारे तीनशे एकोणऐंशी लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सदर योजनेसाठी सन तेवीस चोवीस आणि तेवीस या हंगामात अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे एवढा निधी मंजूर करण्यात आहे. सत्तर टक्के निधी म्हणजे एवढा दोनशे पासष्ट लाख कोटी एवढा निधी राज्यात या कालावधीमुळे उद्भवलेल्या पूरग्रस्त केलेल्या पीक कर्ज माफ करण्यास सहाय्य अंतर्गत शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे त्या निधीसाठी शासन मान्यता देण्यात आली आलेली आहे. सदर तरतूद खर्च करण्यासाठी सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ उपनिबंधक पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात येत आहे. तसा हा शासन निर्णय आहे. तर या शासन निर्णयातून आपल्याला समजून येते की जो निधी आहे कर्जमाफीसाठी तो मंजूर झालेला आहे आणि आणखी काय या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहोत. तर शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना ही नैसर्गिक आपत्ती बाधित शेतकरी कर्जमाफी या शीर्षकाखाली हा जो निधी आहे हा निधी झालेला आहे, मंजूर झालेला आहे. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय तुम्हाला शासन निर्णय महाराष्ट्र राज्याच्या वेबसाईटवर भेटून जाईल. व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला तर लाईक करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.